हॅलो गाईज, मी ऋतुजा. माझा हा नवीन चॅनल आहे ज्याचं नाव आहे ऋतुजा प्रलय पराट. सो माझ्या ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सो थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की मी व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे. सो प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू करा. काल माझे मोठे सासू सासरे मुंबईला आले होते आणि माझे सासू सासरे सध्या गावी आहेत. सो घराच्या बाजूला थोडाफार काहीतरी भाजीपाला करतात, तर मग त्यांनी ना त्यांच्याकडे काहीतरी आम्हाला भाजीपाला पाठवलाय. सो त्याचाच मी हा पहिलाच माझा ब्लॉग बनवायला ट्राय केलाय. सो कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि हा ब्लॉग कंटिन्यू करा. गावावरून जो भाजीपाला आला होता ना त्यामध्ये होते मस्त असे वांगे, हे बघा, आणि ह्या मिरच्या. ही भाजी माहिती आहे का तुम्हाला कशाची? माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. ही भाजी आम्हाला एवढी आवडते ना, म्हणजे घरामध्ये चौघांना पण खूप आवडते. आणि ना काल भाजी आणल्या आणल्या म्हणजे हे ऑफिसवरून येतानाच ही भाजी घरी घेऊन आले होते. सो आणल्या आणल्याच ना आम्ही काल रात्रीच ही भाजी केली पण आणि खाल्ली पण. आता एवढी सारी राहिली, दोन तीन वेळा तरी होईल. सासूबाईंनी एवढी सगळी भाजी दिली होती. त्यानंतर दिलेले हे मुळे, म्हणजे तीनच मुळे होते पण त्यांनी पाठवून दिले होते. हे पण ना आमच्या शेतातलेच आहेत. तर ना हा एवढा सगळा भाजीपाला त्यांनी गावावरून पाठवून दिलेला. आणि मेन म्हणजे ही भाजी खरंच आम्हाला एवढी आवडते ना, खूप आवडते. आणि हे वालाच्या शेंगा पण म्हणजे मसाले भातमध्ये टाकलं तरी खूप छान लागतात. आणि या पावट्याचं कालवण पण खूप छान होतं. आणि याचा म्हणजे सुवास एवढा छान येत होता ना, सुगंध खूपच मस्त येत होता, एकदम फ्रेश फ्रेश होतं सगळं. त्यासोबतच ना हा एक नारळ पण त्यांनी पाठवला होता, म्हणजे भाज्यांसोबतच हा एक नारळ आलेला. आणि अजून एक गोष्ट होती जी की त्यांच्या नातीसाठी त्यांनी पाठवलेली, म्हणजे त्यासाठीच सर्व हा आटापिटा त्यांचा चाललेला. सो ते मी तुम्हाला दाखवते, व्हिडिओला कंटिन्यू करा. पपया, सो आमच्या घराच्या पुढे ना एक झाड आहे, म्हणजे नुकतंच ह्याच वर्षी त्याला फळ लागले. सो ह्या पहिलाच सीझन आहे त्यांचं पपईचं. सो भरपूर दिवस झाले त्यांना ना खूप पपया येतात त्या पपईच्या झाडाला. तर म्हणजे सासू सासऱ्यांचं भरपूर दिवसापासून चाललेलं की कोणीतरी मुंबईला यायला असेल तर आम्ही तुम्हाला पाठवून दिलं असतं, बाळांनी खाल्लं असतं, म्हणजे सगळा आटापिटा त्यांचा ना ह्याच्यासाठी झालेलं. मग फायनली काल आमचे मोठे आई आणि मोठे बाबा मुंबईला आले होते, मग त्यांच्याकडे ह्या पपया पाठवून दिल्या. आणि मग रात्री आणल्या आणल्याच ना एक पपई होती थोडीशी डॅमेज झालेली, मग आणि ती पिकली पण होती जास्त. मग रात्री आणल्या आणल्याच कापली आणि पहिलं बाळाला खायला घातलं. म्हणजे ना खरं तर असं आजी आजोबांचा किती जीव असतो ना नातवंडांमध्ये, म्हणजे एक निस्वार्थ प्रेम म्हणता येईल याला. आणि खरं तर ना आजी आजोबांचं प्रेम मी पण खूप जवळून अनुभवलंय, म्हणजे लहानपणापासून मी माझ्या आजी आजोबांकडेच राहिले. सो मला माहिती आहे ते काय असतं. म्हणजे प्रत्येक आजी आजोबा आहे ना आपल्या नातवंडाला आपल्या मुलाच्या म्हणजे मुलाचं बालपणच बघत असतील, म्हणजे आपल्या नातवंडामध्ये जसं की त्यांचं मुलं असतं जे लहान असताना ज्या काही सगळ्या खोडी करत असेल, जसं वागत असेल, जसं खेळत असेल, ते परत सगळं ना त्यांना त्यांच्या नातवंडाच्या जीवन म्हणजे जी काही जीवनशैली असते त्याच्यातून अनुभवायला भेटतं. म्हणजे ना प्रत्येक आजी आजोबांचा किती असं निस्वार्थ प्रेम असतं. म्हणजे माझा पहिलाच ब्लॉग होता जो की मी कॅमेऱ्याला फेस करून बोलते आणि म्हणजे ब्लॉग बनवलाय. सो तुम्हाला कसं वाटलं ते ह्या व्हिडिओच्याद्वारे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.